नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC मार्फत नुकतीच गट क ची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. एकूण 938 पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये नेमकी वयोमर्यादा किती आहे, तुम्ही किती वयापर्यंत फॉर्म भरू शकतात याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बघा विद्यार्थी मित्रांनो, याच्या पात्रतेमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा दिलाय की भारतीय नागरिकत्व म्हणजे तुम्ही भारताचे नागरिक असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर वयोमर्यादा, वयोमर्यादेमध्ये काय म्हटलंय बघा की जे काही उद्योग निरीक्षक, त्यानंतर तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक या चारही पदांसाठी जी काही किमान वयोमर्यादा आहे. आता किमान वयोमर्यादेमध्ये उद्योग निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक या तिघा पदांसाठी किमान 19 वर्ष वय असणं गरजेचं आहे आणि कर सहाय्यकसाठी किमान 18 वर्ष तुमचे पूर्ण असणं गरजेचं आहे किमान. आता कमाल वयोमर्यादेमध्ये बघा की उद्योग निरीक्षकसाठी अमागास म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी 38 वर्ष, चारही पदांसाठी 38 वर्ष आहे बघा. ओके, आणि तुम्ही जर ओबीसी किंवा इतर कॅटेगरी मधून येत असाल मागासवर्गीय, त्यामध्ये तुम्हाला एक वयोमर्यादा आहे 43 वर्ष, तुम्ही 43 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. त्यानंतर प्रावीण्य प्राप्त खेळाडू याच्यामध्ये अमागास ओपन कॅटेगरीला 43 वर्ष वयोमर्यादा आहे चारही पदांसाठी. त्यानंतर मागासवर्गीयांमध्ये सुद्धा 43 वर्ष वयोमर्यादा आहे. ओके, त्याच्यानंतर तुम्ही जर माजी सैनिक किंवा आणीबाणी व अल्पसेवा या कॅटेगरीमध्ये तुम्ही येत असाल तर 38 वर्ष प्लस सेवा कालावधी प्लस 3 वर्ष अशी तुम्हाला साधारणतः त्या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर दिव्यांग मधून असाल तर तुम्हाला 45 वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. तर अशी साधारणतः ही वयोमर्यादा आपण इथे या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.